सो गाईज, छान आवरलेलं आहे, आता आंघोळ कर केलेली आहे. आता गणपती बसवायची वेळ आहे. आता तुम्हाला एकदम अचानक शॉक बसला असेल की अरे बापरे, आज प्रतिक कसं काय आला इन <laughs> ब्लॉगमध्ये. सो आज नेमका अबोली चार दिवस येऊ नाही शकणार आहे. सो आज मीच करतोय व्हिडिओ पूर्ण. सो आवरलंय, सोहळं घातलंय. आता आई बाबा काका काकू गेलेत गणपती बाप्पा आणायला. सॉरी, आई इथं आहे, बाबा काका काकू गेलेत गणपती आणायला. नेहमीप्रमाणे करून ठेवली सगळी तयारी, चौरंग रेडी आहे. आम्ही चौरंगावर बसतो तो गणपती. आणि तुम्ही बघत असाल की डेकोरेशन काहीच झालं नाही अजून. आमच्याकडे डेकोरेशन आम्ही गौरीच्या आधी करतो, त्यामुळे आत्ता काहीच डेकोरेशन नाही झालं. तसं अबोली पण नाही आणि जास्तीत जास्त काम मी, अबोली आणि मृणाल आणि काकू जास्त इन्व्हॉल्व असतो. सो अबोलीच नाही, त्यामुळं थोडंसं जरा ढासळलं काम. तर चांगलं सो फुलं वगैरे पानं सगळं आलेलं आहे, सगळं रेडी आहे. फळं रेडी आहे, हार रेडी आहे, कमळ रेडी आहे. तो काल पाण्यात ठेवलं होतं. त्यानंतर पुस्तक रेडी आहे. आता गणपती बाप्पा कसे बसवायचे याचं पुस्तक आजकाल येतं. सो प्रत्येक माणूस घरी पुस्तक वाचून गणपती बसवू शकतो, असं आहे.
विसरूच.
हां, तू नाही गेली का?
नाही, ताट काढून द्यायचं होते मोठा. आपला गणपती मोठा आहे ना, त्या दोघांना म्हटलं, कारण पाऊस आला तर छत्री धरून परत एकाला मागे गेले आहेत केव्हाच केव्हाच गेले ते.
मग कोण कोण गेले? मग आता गेलेत की नाही गेलेत? गेले ना, ठीक आहे ठीक आहे. मला वाटलं तू पण गेली.
नाही नाही,
मी घरात थांबलो, मला काहीच कळत नाही. <laughs> हा काकू, ह्याला काय म्हणतात का मला लक्षात येईना. ह्याला काय म्हणतात?
केवडा.
केवडा. हा केवडा.
कमळ केवडा.
दरवेळेस आणि गणपतीची का काय म्हणतात पूजा काकाच सांगतो. सो काका दरवेळेस माझ्या शेजारी असतो हे पुस्तक वाचताना. त्याच्यात सगळं लिहिलेलं आहे कसं काय गणपतीचं पूर्ण.
ते तुपाचा निरंजनाचीच करायची का?
आणि इकडं
मग तू आई त्यालाच नाही.
इकडं सासू सुनांची वेगळी गडबड चालू आहे. काय आजी, काय चालू आहे?
नाही, सारण केलं बघ तर मोदकांचं.
हम्म आता मोदकांची तयारी. सो गण
बघ राहू दे.
सो गणपती बाप्पाला गणपती बाप्पाच्या दिवशी काय
तू वाटी आणल्यास का? तर करून घेऊ वहिनी.
मोदक, तांदळाचे मोदक.
मोदक गणपती बाप्पाचा फेवरेट आहे.
वहिनी
फेवरेट आहे ना गणपती बाप्पाचा मोदक?
हो,
हो, मोदक आणि दुर्वा मोदकाच्या.
हा मोदक आणि दुर्वा.
लाल फुल, केवडा केवडा केवडा.
तो गणपती फेवरेट आहे मोदक आणि दुर्वा. तर त्याची गडबड चालू आहे. तो इकडे इकडे बायकांची इथं मोदक करायची गडबड चालू असते आणि तिकडे
वाटी करून घेऊ का केलेली? करून घेऊ.
बाहेर बाहेर कोपऱ्यात आहे.
आमची गणपती बसवायची गडबड चालू असते. तो म्हणजे दोन्ही गोष्टी एकसाथ होतात
कापूस कुठे?
बाहेर कोपऱ्यात मग.
तर आहे. सो आजी रोज सकाळी सहाला येते वरती आणि ती तिचं काम चालू करते तिच्या तिच्या प्लॅनिंग प्रमाणे. सहज मस्त छान सारण रेडी झालेलं आहे. सारण रेडी झालंय ना?
हो हो.
हम्म सारण रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर काय राहिलं आजी अजून?
समय दुसरी दिली आहे.
समय ना शेवटी म्हणजे सुरुवात केली ना, समय चौकशी आधी अक्षराची मग त्याची तयारी.
ते उकडलं नाही का अजून मोदकाचं? कधी किती वेळ अजून?
त्याला पुष्कळ अवकाश
हा, ते सगळं ते देते त्यांना, ते खाली टाकायचं.
आज सवाष्ण असते ना? आज नसतं ना, गौरीच्या वेळेसच.
फक्त त्याला विचारते तुला किती ते मापात ठेवायचं, मला माहित नाही ना.
असो, आमचा घरचा मेनू ठरलेला असतो, बटाट्याची भाजी आणि मोदक एक नंबर, आणि त्याच्यावर मोदकावर तूप.
नेहमी आमच्या त्यामुळे मला ते गणपती बाप्पाची अक्षरची तयारी झाली की मग बघूया.
इकडे काकूची औक्षणाची तयारी चालू आहे.
ते दूध, तेल,
तिकडं आई तू काय करते?
पाणी.
समयच्या वाटी कर.
समय आत्ता लावण्यासाठी ना
हा, ते गणपती.
आधी गणपती बाप्पा येईल म्हणून अक्षमीची तयारी.
काकू डेकोरेशन कधी गौरीच्या आधी करायचं ना अबोली आल्यावर?
हो, शनिवारी करू.
ठीक आहे, रचिता आल्यावरच करू, कारण मी म्हणते हो अबोली नाही बोलणाऱ्यामुळे लाभ होतो.
अरे हा, तुम्ही रचिता म्हणता नाही का? <laughs> हो बरोबर आहे, एकदम बरोबर बोलले तू.
मग हे तेल तुमचं
आई मला एक कप चहा दे. आता अबोली नाही आहे बोलायला, आता तिला कळणार पण नाही घरी जास्त मी अजून एक कप चहा पिलाय. तर ती अशी गोड बोलून मी गोड बोलून तिला दोन कप मी दिलेला आहे, तिने दिलेला आहे.
चहा कप झाला तरी हरकत नाही आज ना.
आता मला आई मस्त, आई मी तुझा प्रेम काय म्हणतात त्याला,
प्रेम.
आईने दिलेला नाही, आईने दिलेला चहा अजून मी दोन वेळा पिणार.
लाडका मुलगा आहे की नाही ग? हा नाही, दोन वेळा नको, एवढं नको,
देते देते देते.
घरात घमासान युद्ध होईल चहामुळे. तो अबोली काय बोलतोय तर मनावर घेऊ नको हा. माहिती आहे तू इथं नाहीये, पण मी एकच कप चहा पिणार आहे, सो तू मनावर घेऊ नको काही. ते फक्त आईकडनं चहा मिळवण्यासाठी मी असं बोलतोय, बाकी माझ्या मनात काही नाही तुझ्याबद्दल. चांगली गोष्ट आहे, चहा नाहीच पिला पाहिजे, पण आईच्या हातचा चहा पिला पाहिजे ना असं वाटतं. म्हणून आईला म्हटलं जरा चहा कर आता आलोय तर. असं गडबड चालू होती की मला ना कटिंग करायला वेळ मिळाला ना, कटिंग झाडे किती वाढले यार. बायको अशी बघून ना बघितल्यासारखी करते, बघूनच नाही वाटत असं बघून केले पाहिजे लवकरात लवकर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया. नाही नाही, मूर्त्या खूपच जड आहे बरं का या.
नाही शाडूचे.
नाही
गणपती बाप्पा मोरया म्हणल्यानंतर जड नाही वाटत मूर्ती का का?
बरं झालं जाईल हे काढू का? नीट आहे.
गणपती बाप्पा
मोरया,
मोरया
मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती
मोरया,
एक दोन तीन चार.
गणपतीचा
गणपतीचा जय
गणपतीचा जय
जय जयकार.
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 गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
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 मोरया रे
बाप्पा मोरया रे मोरया रे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आला रे आला, गणपती आला,
गणपती आला, गणपती आला, आला रे आला.
गणपती आला.
जय जयकार. आला रे आला, गणपती आला.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
बाबा वरती ठेवून द्या हळूच पहिले वाकण्यापेक्षा मी हा अल्ला ठेवला होता. आपल्याकडे तोंड करून ठेव. कोणत्या घरात आले ते तर
चला आले गणपती बाप्पा घरात.
महागणपती देवताभ्यो आसनं दुर्वांकुरं कुंकुम अक्षतां समर्पयामि. ओम एतावत् वाद्यं विश्रामं सर्वतीर्थ समाधं पाद्यं गंधपुष्पं सर्व विघ्नराज गृणान भक्तवत्सलं श्री पाद्यामि.
असं माझं म्हणणं आहे. दिलं असतं तरी सकाळचं एवढंच दिलं असतं. अरे बाबा, फळं जेवायचं तर नुसतं बाकीचं चांगले फळं खा नाही तर ठेवून घ्या.
थोडं अजून बारीक.
जानवळ कुठे आहे?
आहे.
कुठे आहे?
फक्त मुकुट नंतर घाला.
हम्म.
कुठे होतं?
इधर इधर
हे कुठं?
मोदक आता तिथं हातावर.
हात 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 हात.
आता आता मोदक कुठं असतो?
खूप गरम होतंय हो.
अनेक रक्त ओम यंदकाडं देवताभ्यो पार्थिव दुर्वांकुरं समर्पयामि.
एरंड्यांचा बिझनेसच आहे डोळे.
हम्म.
दवाखाना आपल्या नावावर केला पाहिजे त्यांनी. डोळे.
दुर्वांच्या खाली जा, दुर्वांच्या खाली वा. हा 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 तिथं तिथं कडे ठेव ना. राहू दे, राहू दे.
हा, ठेवलं बरोबर त्याने.
हम्म. बर.
बाबू
खोस व्यवस्थित व्यवस्थित खोसते. हा. अरे उजव्या हाताला ठेव नुसतं हातावर.
ठीक आहे.
हां, आता अक्षता घे बाळा, हे घे हातात, हातात घे हातात.
हा खाली तिकडे पण खाली
पाद्यम पूजयामी पायावर, विघ्नराजांना जानुवर मांड्यावर, आवाजामी उरू पूजयामी हेमंताय कटी पूजयामी कमरेवर, कामयामी नाभे पूजयामी बेंबीवर, लंबोदरायना उदर पूजयामी पोटावर, ओम गौरी सुतायनमा स्तनम पूजयामी छातीवर, ओम हृदयाम पूजयामी कंठ पूजयामी कंठावर, ओम स्कंदग्रजाय नमः स्कंदो पूजयामी खांद्यावर, पाशहस्ताय नमः हस्त पूजयामी हातावर, गजवक्राय नमः वजवक्रम पूजयामी तोंडावर, वज्रभागाय लल्लाटम पूजयामी कपाळावर, सर्वेषां नमः शिरपूजं समर्पयामी, गणाधीशाय नमः सर्वं पूजयामी. हम्म. कुठे
लावा ना तिथे उभा ठेवलाय ना ह्याच्यावर फुलवात ठेवली
हे काय
लावून घे ना, आहे की नाही?
समय पण ठेवली आहे.
फुलवाट ठेवली कुठे?
लावा की.
हे का?
हे पण मला येतो हे कुठे?
हे लावायचं. अरे बेटे तुझ्याकडे.
ओम नमस्ते गणपते तवैक्रम तस्मै तवैक्रम दातासी तवैक्रम दत्तासी तवैक्रम दत्तासी तवैक्रम राजामासी तम साक्षात्म नित्यम सत्यम. जय देव जय देव रत्न घटित राज गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जरित मुकुट शोभत भरा रुणुन देले पुरे चरणी गावरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन प्रणय मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव.
तर छान गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे, मुकुट घातलेला आहे, पूजा संपूर्ण झाली, आरती पण झालेली आहे. छान गणपती बाप्पा आमच्या घरी आता सात दिवस ना, सात दिवस आणि आयुष्य कायमचे राहावे, त्यांची कृपादृष्टी कायमची असावी हीच प्रार्थना.
हम्म.
छान आहे मूर्ती आहे पण, मूर्ती छान आहे पण काय म्हणाल, त्यावेळेस मूर्ती जरा छान घेतली आपण.
हम्म.